हाय हॅलो नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आज आपण उन्हाळा स्पेशल मस्त अशी चटपटीत कैरीची चटणी पाहणार आहोत. तर ही चटणी अगदी आंबट, गोड आणि तिखट अशी मस्त चविष्ट चटणी तयार होते. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने दाखवणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. तर इथं मी मस्त अशा दोन फ्रेश कैरी घेतलेल्या आहेत. या कैरी मी स्वच्छ धुवून देठाचा भाग काढून स्वच्छ पुसून घ्यायची, म्हणजे यामध्ये पाण्याचा अंश राहणार नाही. आपली ही कैरीची चटणी 2 ते 3 दिवस छान अशी टिकते. यासाठी मी इथं पुसून घेतलेली आहे आणि सोलण्याच्या मदतीने याची पूर्ण साल अशी काढून घ्यायची आहे. आपण जर ही साल काढली तर चटणीमध्ये तुरटपणा येणार नाही. साल जर आपण या चटणीमध्ये घेतली तर अगदी चटणीला तुरटपणा येतो, त्यासाठी साल पूर्ण काढून घ्यायची आहे. तर इथं मी स्टीलचा एक बाउल घेऊन त्यामध्ये आपल्याला ही दोन्हीसुद्धा कैरी खिसून घ्यायची आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित अशी आपल्याला दोन्हीसुद्धा कैरी खिसून घ्यायची आणि दोन्हीसुद्धा कुया आपल्याला बाजूला ठेवून द्यायच्या आहेत अशा पद्धतीने. तर आपली कैरी खिसून झालेली आहे. इथं मी गॅसवरती कढई तापत ठेवलेली आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम एकदम बारीक ठेवून यावरती ही कैरी छान अशी पाणी त्यामधील आटेपर्यंत 2 ते 3 मिनिट छान परतून घ्यायची, म्हणजे यामधील पूर्ण पाणी असं आटून द्यायचं. एक व्यवस्थित अशी पूर्ण पाणी आटलं की यामध्ये अर्धा वाटी साखर आणि अर्धी वाटी गूळ घालायचा आहे. तर तुम्ही इथं पूर्ण साखर किंवा पूर्ण गूळसुद्धा वापरू शकता. तर अशा पद्धतीने हा गूळ मेल्ट होईपर्यंत छान असं परतत राहायचं आहे. यामधील गुळाचे खडे व्यवस्थित असे चमच्याच्या साहाय्याने फोडून घ्यायचे आणि आपल्याला हा पूर्ण गूळ वितळवून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. तर अगदी 3 ते 4 मिनिट मी ही छान असं परतून घेतलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये एक छोटा पाव चमचा भरून हिंग घालायचे आहे, 1 चमचा भरून लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा मीठ घातलेला आहे आणि इथं मी अर्धा चमचा काळं मीठसुद्धा घातलेलं आहे. अर्धा चमचा बडीशोप घातलेली आहे. बडीशोप इथं तुम्ही थोडीशी बारीक करून घातली तरीसुद्धा चालेल. एक छोटा चमचा भरून कलोंजी घातलेली आहे. कलोंजी ऑप्शनल आहे, पण दिसायला आपली चटणी खूप छान दिसते आणि खायलासुद्धा टेस्टी लागते, त्यासाठी इथे मी कलोंजी घातलेली आहे. आता व्यवस्थित असं मिक्स करून 3 ते 4 मिनिट ही छान असं परतून घेऊया. आपली मस्त अशी चटपटीत चटणी तयार झालेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपण यामध्ये अजिबातसुद्धा तेलाचा वापर केलेला नाही, तर अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा ही चटणी एकदा नक्की करून पहा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायलासुद्धा अजिबात विसरू नका आणि हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.